डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी बहुद्देशीय समाज विकास मंडळाच्या अध्यक्षपदी शिवाजी थोरात यांची तर सेक्रेटरीपदी सुशांत सोनकांबळे आणि रितेश कसबे यांची एकमतानं निवड करण्यात आली.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी बहुद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीनं रूपाभवानी मंदिर येथील बगीचात घेण्यात आलेली वार्षिक बैठक अजित गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडली. यावेळी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते संजय कोळी, KD Kamble, Madhukar Doddanur, DK मागासवर्गीय बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, सुशील सरवदे, अनिल गायकवाड, राजेश उबाळे, आतिश बनसोडे, शिवम सोनकांबळे, शैलेंद्र सोनकांबळे, PV Thadsare, RP Gaikwad, Ankush Gaikwad, Rajratna Bansode, Lakhan Chandanshive, Bhaiya Kamble, Baba Waghmare, Rahul Gade, Rajratna Bhosale, माजी नगरसेवक अरुण भालेराव, बापू सदाफुले यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी शिवाजी थोरात, उपाध्यक्षपदी बापू जानराव, दियांश सावंत, विनीत भंडारे, अभिषेक डोळसे, संतोष कोळी, विवेक चंदनशिवे, कार्याध्यक्षपदी पवन कांबळे, सेक्रेटरीपदी सुशांत सोनकांबळे, रितेश कसबे, सहसेक्रेटरीपदी रोहन वाघमारे, अमोल शेवाळे, प्रसिद्धी प्रमुखपदी श्रवण गायकवाड, रोहन गायकवाड, मिरवणूक प्रमुखपदी अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सचिन गायकवाड, अमोल दिंडे, किशोर गायकवाड, कपिल घोडके, मधुकर दोड्यानूर, RP Gaikwad, Bhimrao Tadsare, Datta Shivsharan, Dolemama, तर ऑडिटर म्हणून सागर जगदाळे यांची एकमतानं निवड करण्यात आली. या प्रसंगी बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्था तसंच बॉबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज ज्याप्रमाणे बॉबी ग्रुपचं नाव आपण तेजत ठेवलेलं आहे, आपल्याला माहीत आहे की या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं शहर हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्तानं जे काही मिरवणूक निघते ते पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातले लोक इथं बघायला येतात आणि त्या बघत असताना आपल्या या बॉबी ग्रुपचं एक प्रकारचं शान त्या मिरवणुकीमध्ये आहे. आणि आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत मिरवणूक करत आलात, ज्याप्रमाणे शांततेनं व ज्या काही आपण ज्या सरकारी नियमात जे कायद्यात बसून आपण जे काय शांततेत मिरवणूक काढता व तसेच या बॉबी ग्रुपच्या वतीनं ज्या काही वर्षभर झालं गेल्या कार्यक्रम चालू असतात, ज्या सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, या सगळ्या कार्यक्रम सातत्यानं आपण बॉबी ग्रुपच्या वतीनं या शहरामध्ये करत असताना या शहरामध्ये एक प्रकारचं नाव बॉबी ग्रुपचं आहे.
खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जाणारे आपण सगळे अनुयायी खऱ्या अर्थानं आता ताई म्हणल्या की जे प्रशासन आणि मध्यवर्ती जे ठरवल त्या माध्यमातून आपण मिरवणूक काढू, कारण प्रशासन जे नियम करत आहे ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्याच्यानुसारच करत आहे, त्याचं पालन करणं आपलं काम आहे. खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांचे विचार पुढं घेऊन जाण्यासाठी ही जयंती साजरी करतो आणि ही जयंती साजरी करत असताना आत्ता ताईंनी सांगितलं की नगरसेविका झाल्यापासून काय काय काम केलं. खरंच मला अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका म्हणून त्यांनी जे काम केलं त्यासाठी खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
बेटी बचाव बेटी पढाव हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चालू केल्यापासून आपल्या याच्यावरती बेटी बचाव बेटी पढाव ही काळाची गरज आहे. मुलींचं जपणूक करणं ही फार गरज आहे. इथं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता जे वाढलेलं वातावरण आहे याच्यावरून सांगते की प्रत्येक महिलेचा आदर व्हायला पाहिजे. आणि बॉबी बहुउद्देशीय समाज विकास संस्थेच्या माध्यमातून हे मला सांगायला फार आनंद होतो की आमच्याकडून ह्या घटना चांगल्या पद्धतीने होतात. प्रत्येक गोष्ट महिलांना विचारून आमच्या संस्थेतून होत असतात. सांस्कृतिक, धार्मिक आणि शालेय उपयोगी अशा कुठल्याही कार्यक्रमात आपण अजित भाऊ कधीच मागे नसतात. आणि मला अशी सवय की अजित भाऊ म्हणायचीच, अजित हा शब्द वापरत नाही आणि भाऊ हा म्हणू शकत नाही, त्यामुळे अजित भाऊच म्हणते.
व बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष ते 30 वर्ष झाले रूपाभवानी या ठिकाणी अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात मिटिंग घेण्यात येते व या मिटिंगला मोठ्या प्रमाणात बॉबी ग्रुपचे कार्यकर्ते असतात आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या जयंतीनिमित्त आमच्या बापापेक्षाही श्रेष्ठ, आमच्या बापांचे बाप, सर्वांचे बाप असलेले या महामानवाची आम्ही जयंती संपूर्ण देशभरातील लोक हे सोलापूरला बघण्याकरता येत असतात आणि त्यातच एक नावाजलेलं मंडळ म्हणून बॉबी ग्रुप आहे आणि ह्या मंडळाकडे सर्वांच्या नजर असतात. आम्ही ह्या वर्षीचा उत्सव हा सर्व समाजाला उपयोगी होईल व सर्व धर्माला उपयोगी होईल या पद्धतीने.